Mahul आणि आसपासचा परिसर काल रात्री पुन्हा एकदा मोठ्या आवाजानं अनेकदा हादरला. यानंतर स्थानिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. BPCL कंपनीनं पुन्हा वायुप्रवाह सुरू केल्याचा स्थानिक शिवसेना आमदार तुकाराम काते यांचा आरोप आहे. आपल्यासोबत स्वतः तुकाराम काते आहेत. काते साहेब, पुन्हा एकदा काल रात्री काही स्फोट झालेले आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा Mahulमध्ये घबराट पसरलेली आहे. काय नेमकं घडलंय, काय माहिती आपल्याला मिळते आहे याबाबतची?
आता एक दिवसापूर्वीच तिथे एक मोठा स्फोट झाला, लोक घाबरलेले आहेत. आणि रात्री 12 वाजता, रात्री 12 वाजता त्या लोकांनी अचानक एक धाड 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 आवाज यायला लागला.
हो हो
म्हणजे लोक आजूबाजूची भयभीत झाली, म्हणजे लोक रस्त्यावरती, एवढा मोठा म्हणजे स्फोट सारखा आवाज यायला लागला तिथे.
हो.
तर आम्ही गेटवरती 1:30 वाजता गेलो मी गेटवरती त्यांच्या, आणि गेटवरती गेल्यानंतर विचारलं मी त्यांना की बाबा काय चाललंय, तर त्यांनी ते बॉयलर अचानक चालू केला. बॉयलर, हॅलो, हा त्यांचा जे मोठा बॉयलर होता तो त्यांनी चालू केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी गॅस सोडायला चालू केलं वरती, म्हणजे चिमणी द्वारा जोरात हे चालू केलं त्यांनी.
ओके. हं, हं. हो
तर त्याचा एवढा आवाज होता की आजूबाजूचा विष्णुनगर, आमचं म्हाडा कॉलनी, अयोध्यानगर, आमचं इंदिरानगर, आजूबाजूचा गव्हाणगाव, माहुलगाव, लोक अक्षरशः हादरले परत.
हो
आणि 4 वाजेपर्यंत त्यांचा तो आवाज सारखा सतत येत होता ना. आम्ही त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की कमीत कमी तुम्ही स्थानिक पोलिसांना तरी सांगा, आम्हाला नका सांगू, स्थानिक पोलिसांना सांगा, एवढा तुमचा आवाज येतोय.
हो
कमीत कमी 2 ते 3 हजार लोक बाहेर खाली आले, घरवाले, आणि जो तो एवढ्या आवाजाने घाबरले, घाबरून त्यांचे बोरा बोचा म्हणजे बिछाना बिछाना घेऊन त्यांचे भांडी कुंडी पॅक करून रस्त्यावरती लोक धावायला लागले रात्रीचं. हा रात्रीचं प्रकरण आहे.
हो.
तर त्या अधिकाऱ्यांना विचारलं मी, त्या आकवत काय असं प्रॉब्लेम, काय तुम्ही आम्हाला सांगितलं नाही, तिथल्या रहिवाशांना सांगितलं नाही, पोलिसांना सांगितलं, तर ते इतके मुजोर अधिकारी आहेत, बोलते कुछ हुआ नाही, कुछ हुआ नाही म्हणून असं ते अधिकारी सांगतायत.
हं, हं.
त्या अधिकाऱ्यांचं नाव आहे सोलंकी.
हो.
सोलंकी रात्रीचा नाईटला होता तो सोलंकी.
हं, हं.
आणि जे सेक्युरिटी गार्ड आहेत, रहिवासी विचारायला गेले ते सेक्युरिटी गार्ड इतके लोकांना उलट बोलत होते की तुम्हाला आम्ही बंद करू, हे करू, ते करू, आमच्या गेटवरती तुम्ही यायचं नाहीये. तर मला आपल्या मार्फत विनंती आहे की सुरक्षा काहीतरी पाहिजे नागरिकांना. एवढे नागरिक तिथे Mumbai तून, सर्व अख्ख्या Mumbai तून झोपडपट्टी तुटते आहे आणि या वाशीनाक्याला येते आहे, Mahul गावामध्ये येते आहे, तर त्याला काहीतरी सुरक्षा पाहिजे.
हो.
अचानक गॅस गळती चालू झाली त्यांची आणि गॅसमधून अख्खा इतका धूर झाला होता आणि लोक गुदमरल्यासारखी झाली, गुदमरल्यासारखी.
बिलकुल.
आणि लोक डायरेक्ट खाली आले, म्हणजे बिल्डिंग मध्ये राहतात ते सर्व खाली आले, झोपडपट्टीवाले रस्त्यावरती आले. असं काय हे आहे.
ज्या प्रकारे कातेसाहेब आपण सांगताय की हजारो नागरिक खाली रस्त्यावर आलेले होते, अनेक घरातले नागरिक रस्त्यावर आले, घबराटीचं वातावरण पसरलं, कंपनीकडून मुजोरीची उत्तरं देण्यात आली. यावर तातडीनं कारवाई करण्याची गरज आहे आणि सुरक्षेचे उपाययोजना करण्याची गरज आहे. धन्यवाद तुकाराम काते, आपण Zee 24 तासला ही सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.